नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, सद्गुरु भक्ती मराठी चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आजपर्यंत आपण या चॅनेलवर आध्यात्मिक माहिती पाहिलेली आहे. आता आपण आरोग्यविषयक माहिती पाहणार आहोत. आरोग्य हीच संपत्ती. तुमचे आरोग्य तुमच्या हातात. एक निरोगी स्त्री ही आनंदी स्त्री आहे असे म्हटले जाते. परंतु महिला आपल्या शारीरिक परिवर्तनाकडे लक्ष देतात का? आयुष्यभर स्त्रीच्या शरीरामध्ये प्रचंड बदल घडत असतात. आपण जगण्यात इतके व्यस्त असतो की आपण आपल्या आरोग्याकडे अजिबातच लक्ष देत नाही. आपल्या भारतीय महिलांच्या जीवनशैलीत स्वतःपेक्षा तिला तिच्या कुटुंबाकडे जास्त लक्ष द्यावे लागते. आजची गुंतवणूक उद्याचे आरोग्य असते, त्यामुळे आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. आपल्याकडे कितीही त्रास होत असला तरी तो सहन केला पाहिजे, ही महिलांची मानसिकता आहे. निरोगी जीवन ही आनंदी आणि शांत मनाची गुरुकिल्ली आहे. महिलांच्या विविध समस्यांपैकी कर्करोगाची समस्या ही महत्त्वाची आहे. यामध्ये महिलांना गर्भाशयाच्या मुखाचा आणि स्तनाचा कर्करोग या प्रमुख समस्या आहेत. त्याकडे स्त्रियांनी कधीही दुर्लक्ष करू नये. आकडेवारीवरून असे दिसून आले आहे की स्तन आणि गर्भाशयाच्या मुखाच्या कर्करोगामुळे सुमारे अर्ध दशलक्ष स्त्रिया आपला जीव गमावतात. जगभरात मृत्यूपैकी 1% मृत्यू हा स्तनाचा कर्करोगाने झालेला आहे. स्त्रियांमध्ये वेळेवर तपासणी आणि तपासणीच्या अभावामुळे यासारख्या समस्या आरोग्यावरती परिणाम करतात. स्तनाच्या कर्करोगाची नेमकी कारणे अज्ञात असताना जीवनशैलीच्या सवयी या परिस्थितीस कारणीभूत ठरतात. अनुवंशिक घटना आणि स्तनपानाची कमतरता स्तनाच्या कर्करोगास कारणीभूत ठरू शकतात. जर गर्भाशयाच्या कर्करोगाचे लवकर निदान झाले तर उपचार करता येतात, परंतु गर्भाशयाच्या कर्करोगाची सौम्य लक्षणे जी इतर आजारांशी जोडली जाऊ शकतात तीही आव्हानात्मक बनतात. गॅस आणि गाठी यासारख्या लक्षणांकडे लक्ष ठेवले पाहिजे. यामध्ये महत्त्वाचे मुद्दे आहेत ते म्हणजे पहिला, ज्या महिलांना गर्भाशयाच्या कर्करोगाचा कौटुंबिक इतिहास आहे त्यांना तो होण्याची शक्यता जास्त असते. दुसरा, वाढते वय आणि लठ्ठपणा हे गर्भाशयाच्या कर्करोगाचे काही जोखीम घटक आहेत. तिसरा मुद्दा म्हणजे गर्भाशयाच्या कर्करोगाच्या उपचारात शस्त्रक्रिया आणि केमोथेरपीचा समावेश असतो.
गर्भाशयाच्या कर्करोगावर जर लवकर उपचार केले तर त्यावर आपल्याला मात करता येते. सुरुवातीला गर्भाशयाच्या कर्करोगाची लक्षणे ओळखणे सोपे नसते, कारण ती सौम्य असतात. बहुतेक प्रकरणात ही लक्षणे बद्धकोष्ठता, ऊर्जेच्या पातळीत बदल आणि इतर शारीरिक विकृतींशी जोडली जाऊ शकतात. गर्भाशयाच्या कर्करोगाचे प्रकार आणि लक्षणे कोणती हे आपण पाहूयात. पहिला प्रकार आहे ॲडेनोकार्सिनोमा. हा कर्करोगाचा सामान्य प्रकार आहे, ज्याला सामान्यतः एंडोमेट्रियल कर्करोग म्हणतात. तो गर्भाशयाच्या अस्तरांच्या पेशींच्या थरापासून सुरू होतो, ज्याला एंडोमेट्रियल असे म्हणतात. तर हा कर्करोग असल्याचा संशय कधी घ्यावा, तर त्याची काय लक्षणे आहेत? तर पहिलं आहे रजोनिवृत्तीनंतर योनीतून रक्तस्राव होणे, दुसरं ओटीपोटीत वेदना, तिसरं मासिक पाळी दरम्यान रक्तस्राव. ॲडेनोकार्सिनोमाचे निदान. या कर्करोगाचे निदान करण्यासाठी विविध पद्धती मदत करू शकतात, जसे की पेल्विक तपासणी, ध्वनी लहरींचा वापर, हिस्टेरोस्कोपी, बायोप्सी आणि शस्त्रक्रिया. या कर्करोगाचे वेगवेगळे टप्पे आहेत. पहिला टप्पा म्हणजे हा फक्त गर्भाशयात दिसून येतो आणि इतर अवयवांमध्ये पसरत नाही. दुसरा टप्पा, ते फक्त गर्भाशयाच्या ग्रीवेच्या स्ट्रोमामध्ये पसरते. तिसरा टप्पा, ते गर्भाशयाच्या पलीकडे पसरते परंतु तरीही पेल्विक क्षेत्रात असते. आणि चौथा टप्पा, ते शरीराच्या इतर अवयवात पसरते, जसे की गुदाशय किंवा मूत्राशय. अशा प्रकारे आज आपण गर्भाशयाच्या कर्करोगाचा पहिला प्रकार ॲडेनोकार्सिनोमा हा पाहिलेला आहे. पुढचा प्रकार पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.